नमस्कार. उद्या सतरा तारखेला होणारे माळशिरसचे हिंदकेसरी मैदान आणि त्यावरील संभव्य पैरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काही पैरे हे फिक्ससुद्धा झालेले आहेत. तर या उद्याच्या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख अकरा हजाराचे बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकासाठी एक्क्याऐंशी हजार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी पंचावन्न हजार, चौथ्या क्रमांकासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी पंधरा, सातव्यासाठी अकरा अशा प्रकारे येथे बक्षिसे आहेत. आणि या मैदानावर प्रवेश फी अकराशे रुपये इतकी स्वीकारली जाणार आहे. आणि यामध्ये आता आपण पाहूया पैरे. काही पैरे यामध्ये फिक्स झालेले आहेत. मित्रांनो, यामधून पहिला पैरा म्हणजेच फोर बाय फोर गजा आणि पेटकरांचा राजा यांचा पैरा या मैदानावर असणार आहे. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा साई आणि चरेगावकरांचा स्वामी यांचा पैरा या हिंदकेसरी मैदानावर असणार आहे. यानंतरचा पैरा आहे तो म्हणजेच सप्त हिंदकेसरी भारत. सप्त हिंदकेसरी भारत आणि वादळचा पैरा या मैदानासाठी सांगण्यात येत आहे. यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजे पिस्टन बावीस अकरा व रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मागे झालेल्या मैदानावर पिस्टन आणि बकासूर हे धावले होते. त्यामध्ये शेमीला पिस्टन आणि बकासूरला हार पत्करावी लागली होती. परंतु या मैदानावर पिस्टन आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे धावणार आहेत. तर पाहूया या मैदानावर पिस्टन आणि रायफल हे नक्कीच फायनलमध्ये पोहोचणार आहेत. त्या पुढील पैरा आहे तो म्हणजे फिक्स झालेला पैरा आहे. तो पैरा आहे दॉर्ली मुंबईचा हरण्या. हरण्या व हरण्याच्या जोडीला असणार आहे संभाजीनगरचा लखन. लखन आणि हरण्या यांची जोडी उद्याच्या मैदानावर धावणार आहे. आणि हरण्या आणि लखन हे मागेसुद्धा धावले होते आणि विजयीसुद्धा झाले होते. त्यानंतरचा महत्त्वाचा पैरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे पुसेगावकरांचा पक्षा व बकासूर यांचा पैरा असल्याची चर्चा आहे. परंतु बकासूरला त्याऐवजी घरणिकीचा राजासुद्धा असू शकतो अशी सुद्धा चर्चा आहे. तर पाहूया प्रत्यक्षात बकासूरला पैरा हा चांगलाच पाहिजे, कारण मागे झालेल्या मैदानावर पिस्टन आणि बकासूर हे धावून सेमीमध्ये बाद ठरले. परंतु या मैदानावर असे होणार नाही, कारण पक्षासुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि जर घरणिकीचा राजा असला बकासूरला जोड तर अतिउत्तमच होणार आहे. आणि त्यानंतर पुढील पायरा आपण पाहणार आहोत तो म्हणजेच बलमा, राजधानी एक्सप्रेस बलमा व लक्ष्मणराव. लक्ष्मणराव हा आता मागील काही मैदानांवर आपणास पाहावयास मिळतो. या अगोदर लक्ष्मणराव हा पायाच्या आजाराने बैठी होता. तर बलमा आणि लक्ष्मणराव हे उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. तर दुसरा वाईकरांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याचा पैरा सांगण्यात येत आहे टिटवी. टिटवी आणि सिकंदर हे उद्याच्या मैदानावर धावणार अशी सध्या तरी चर्चा आहे. त्यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजेच फॉर्मला असलेला ओगलेवाडीकरांचा तेजा व डी एस पी ग्रुपचा सरपंच यांचा पैरा या उद्याच्या मैदानावर सांगण्यात येत आहे. डी एस पी ग्रुपचा सरपंच आणि तेजा यांचा पैरा असल्यावर नक्कीच हे विजयी होतील. आपणास काय वाटते? नक्कीच विजय यांनी प्राप्त केलाच पाहिजे, कारण दोन्ही बैल फॉर्ममध्ये आहेतच. त्यानंतरचा पुढील पैरा तो म्हणजेच पाखऱ्या व सोन्या यांचा पैरा या मैदानावर सांगण्यात येत आहे उद्याच्या. आणि त्या पुढील पैरा आपण पाहणार आहोत तो म्हणजे मथुरचा. मथुरला या मैदानावर पैरा कोणता सांगण्यात येत आहे? मथुरला तर खूपच वेगवेगळे पैरे सांगण्यात येत आहेत आणि उद्या बिनजोडसुद्धा आहे, त्यामुळे शंकासुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु जर मथुर येथे आलाच तर त्याचा पल पैरा हा बलमासोबत सांगण्यात येत आहे. मथुर व बलमा अशी शक्यता आहे, पन्नास टक्के शक्यता आहे. कदाचित मथुर येऊ शकत सुद्धा नाही आणि आला तर त्याचा पैरा हा बलमा असू शकतो असा अंदाज लावण्यात येत आहे. त्यानंतर पुढील पैरा आहे तो म्हणजेच कॉकटेल. कॉकटेलचा उद्याचा पैरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे वादळ बरोबर. वादळ व कॉकटेल हे धावणार अशी चर्चा सध्या आहे. तर मित्रांनो, एकूणच हे अंदाजे पैरे होते. त्यामधून हरण्या व संभाजीनगरचा लखन हा पैरा फिक्स दिसत आहे. त्यानंतर वादळ आणि भारत यांचासुद्धा पैरा हा ऐंशी टक्के तरी बरोबर आहे. तर काही पैरे हे उद्याच्या मैदानासाठी शंभर टक्के आहेत, तर काही पैरे हे अंदाजे आहेत. एकूणच मित्रांनो, आपणास काय वाटते की उद्याच्या या मैदानावर कोण नक्की विजयी होणार? त्यामध्ये बरेचसे टॉपचे बैल अजूनसुद्धा आहेत. लक्ष्मणराव आहे आणि बलमा यांचा पैरा सांगण्यात येत आहे, तर दुसरीकडे मथुर आणि बलमा यांचा पैरा सांगण्यात येत आहे, म्हणजे नक्की नाही. त्यामधून सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पैरा हा टिटवीसोबत आहे. तर हे सुद्धा चांगले धावणारे बैल आहेत. त्यामध्ये कॉकटेल व वादळचा पैरा सांगण्यात येत आहे. हे सुद्धा टॉपचे बैल आहेत. त्यानंतरचा फोर बाय फोर गजा आणि पेटकरांचा राजा यांचा पैरा सांगण्यात येत आहे. तर हे सुद्धा चांगले बैल आहेत. तर यामध्ये टफ फाईट खरी होण्याची शक्यता आहे ती म्हणजे हरण्या व लखनची गाडी आणि बकासूर आणि बकासूरला नक्की कोणता पैरा असणार आहे, पक्षाचा असणार आहे का? तर बकासूर आणि पक्षा आणि दुसरीकडे हरण्या आणि लखन यामध्ये टफ फाईट होण्याची शक्यता आहे. आणि मधल्या माळीच म्हणजे घरणिकीचा राजासुद्धा मध्येच वरचढ करून एक नंबरसुद्धा करण्याची कॅपॅसिटी घरणिकीच्या राजाकडे आहे. तर यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती मुख्यतः करून आपणास सेमीमध्ये पाहावयास मिळतील. तर पाहूया उद्याच्या मैदानावर कोण एक नंबरचा मानकरी होत आहे आणि कोण हिंदकेसरी होण्याचा मान पटकवत आहे. त्यामध्ये खूपच अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद.